तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलेलो आहोत ऑस्करवाडी 97 या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. तर चला बघूया यांची टेस्ट वगैरे कशी आहे. तर हे अशा प्रकारे पार्किंगची पण खूप मोठी जागा आहे, स्पेस भरपूर आहे. तर चला आतमध्ये आपण एंट्री मारू. आतमध्ये एंट्री मारल्या मारल्या लेफ्ट साईडला समोर मोठा हॉल आहे आणि असंच लेफ्ट साईडला पण एक छोटासा हॉल आहे. ह्या अशा ठिकाणी जेणेकरून 2-3 टेबल लावलेले आहेत. आणि समोर आल्यानंतर हे मधल्या स्पेसमध्ये जे मेन म्हणजे हा मोठा हॉल आहे, बघू शकता. अशा प्रकारे गरम गरम चुलीवरची बाजरीची भाकर पण भेटते इथे. आणि थाळीमध्ये जर थाळीमध्ये तुम्हाला तंदुरी रोटी पाहिजे असेल तर तंदुरी रोटी पण भेटते. तर मी दोन्ही पण मागवले, तंदूर रोटी पण मागवले आणि बाजरीची भाकरी पण मागवले गरम गरम चुलीवरची. तर हे अशा प्रकारे खूप छान भाकर लागते बाजरीची. तर चला गरम गरम रस्स्यासोबत ताव मारू आपण. खूप छान टेस्ट आहे, रस्सा तर एकच नंबर आहे. पीस पण एकदम मुलायम शिजलेले आहेत, बघू शकता. टेस्ट म्हणजे अप्रतिम टेस्ट आहे.
तर मामा, तुम्हाला माहिती आहे का, मी इंस्टाग्रामवर नाही का रील्स बघितले होते यांचे, ते बघूनच आले इथं. खूपच मस्त आहे यांचे जेवण. असलं जेवण कुठंच नाही भेटत. बरं झालं तुम्ही मला इथं जेवण करायला घेऊन आला.
तर हे अशा प्रकारे काहीतरी वेगळ्या प्रकारे टेस्ट, रस्सा आणि पीसेस एकदम मस्त, खूपच छान. तर दीदी, कसं आहे जेवण, थाळी कशी आहे?
हो, खूप छान आहे. मी अशी थाळी एकच बार खाल्ली आहे, आता पहिल्यांदा खाते तर खूपच छान लागते. 97 रुपयाला म्हणजे खूपच स्वस्त आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
स्वच्छ आणि सुंदर जागा आहे जेवण करण्यासाठी. कसा आहे थाळीमधला चमकदार नजारा बघू शकता. चिकन पण खूप छान शिजलेलं आहे आणि याचा स्वाद असा आहे की पूर्ण तुपामध्ये बनवल्यासारखा स्वाद आहे.
मित्रांनो, थाळी म्हणजे ऑस्करवाडी 97चीच थाळी खायला या तुम्ही, कारण 97 रुपयामध्ये काय भेटते? तर 97 रुपयामध्ये त्यांनी जेवण खूप छान देतात आणि टेस्ट पण खूप छान भारी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर जात असाल तर सासवडकडे बोपदेव घाटामध्ये हॉटेल आहे ऑस्करवाडी 97. या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या, खूप छान टेस्ट आहे. तर हे अशा प्रकारे, तर परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत चला, बाय बाय.